सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातील भीमाशंकर खोऱ्यात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे चासकमान धरण हे ओव्हरफ्लो झालंय. त्यामुळे धरणातून 24,000 क्युसेक वेगानं भीमा नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे भीमा नदीनं अक्षरशः रौद्ररूप धारण केलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहूयात.
उत्तर पुणे जिल्ह्याच्या सह्याद्रीच्या कुशीत वसलेला भीमाशंकर पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पावसाची बॅटिंग सुरू आहे आणि याचाच परिणाम म्हणून चासकमान पाणलोट क्षेत्रातील धरणात असणार आहे चासकमान धरण खरं तर 8.5 TMC आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस बरसत आहे. गेल्या 24 तासामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस बरसल्यामुळे हे धरण पहिल्याच पावसात भरल्याने आणि आता हा पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे 24,000 क्युसेक इतक्या वेगाने हा पाणी प्रवाह या ठिकाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात आलेला आहे. आणि हा पाणी प्रवाह या ठिकाणी पाहत असताना आपण पाहतोय की भीमा नदी परिसरामध्ये वाहणाऱ्या या पाण्याचा वेग 24,000 क्युसेक इतका असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याचा वेग आहे. त्यामुळे पुणे वेधशाळेने या ठिकाणी वर्तवलं गेलं आहे की येत्या 24 तासामध्ये हवेचा वेग असेल किंवा पावसाच्या जोरदार सरी बरसणार आहे. त्यामुळे घाटमाथ्या परिसरामध्ये कोणी फिरायला जाणार असेल तर आपण जाऊ नये, प्रवास टाळावा, अशा प्रकारच्या सूचनाही या ठिकाणी पुणे वेधशाळेने देण्यात आलेल्या आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण पाहतोय की हा पाण्याचा जो विसर्ग आहे येत्या काळात असाच वाढला जाईल अशी शक्यताही जलसंपदा विभागाच्या वतीनं चासकमान धरण प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलेला आहे. आणि या पाण्याच्या प्रवाहाची स्थिती पाहता नदीकाठच्या गावांना मोठ्या प्रमाणात सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. शेतकऱ्यांना त्याचप्रमाणे नागरिकांना या धोकादायक परिस्थितीमध्ये आपण पाण्यात जाण्याचं किंवा प्रवास करण्याचा टाळण्याचा इशारा या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, चासकमान, पुणे.